Hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's Life. So आज आपण करणार आहोत गाण्यांची कॉम्पिटिशन किंवा गाण्यांची स्पर्धा बोलूया. म्हणजे आज आपण म्हणजे स्पर्धा नाही पण थोडक्यात स्पर्धा असंच काहीतरी करणार आहे. आणि कसं आजकाल आता मोसम पण असा थंड थंड झाला आहे, त्यामुळे असं वाटतं की असं काहीतरी मजेशीर, काहीतरी गमतीशीर झालं पाहिजे. आणि तुम्ही व्ह्युअर्स असे एंटरटेनमेंट किंवा असे व्हिडिओज तुम्हाला खूप तुम्ही एन्जॉय करतात. जर तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, आत्ता जस्ट काल परवा सेंड केलेला.
बघून घ्या.
आणि आज आपण गाण्यांचा म्हणजे संगीत कॉम्पिटिशन किंवा मैफिल बोलू शकतो आपण. सो तसंच काहीतरी करणार आहे. तर इथे आम्ही असं गाण्यांच्या भेंड्या वगैरे असं नाही खेळणार आहे, बट तुम्हाला जे गाणं आवडतं, म्हणजे आमच्यामध्ये ज्याला जे गाणं आवडतं ते आपण बोलणार आहे. आणि ज्याचं गाणं सगळ्यात जास्त चांगलं असेल, जे आम्हाला तिघांना पण आवडेल की हा हे गाणं खूप भारी होतं गायलं ते वगैरे, तर तो विनर असेल ह्या बोलतो ना गेमचा किंवा ह्या सगळ्याचा. आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगायचं की आमच्या तिघांमध्ये कोण चांगलं गायलं किंवा कोणाचा आवाज चांगला आहे. तर I think मला असं वाटतं एक काहीतरी न्यू आपण चॅनल आज करणार आहोत आणि स्टार्ट करूया आता. ओके, सो स्टार्टिंग आपण कोणापासून करायची? तुझ्यापासून, मम्मीपासून का माझ्यापासून?
नाही.
फाटले पिशवी.
I think मला असं वाटतं मम्मीपासून आपण स्टार्टिंग करूया. मम्मीला जे गाणं आवडतं ते मम्मी गाणं गाईल, नंतर मी गाईल, नंतर तू गा. ओके, सो असं आपण करूया. तर मम्मी, तू कुठलं गाणं गाशील? तुझं आवडतं गाणं असेल ते गा तू. तू आता गाणं बोलणार तुझं आवडतं. तर आता इंस्टाग्रामचे रीलचं शूट झालंय, त्यासाठी कॉमेडी व्हिडिओ करत होतो, ते शूट झाले. आता मम्मी गाणार आहे. सो इथे इंडियन आयडलची कॉम्पिटिशन होणार आहे किंवा इंडियन आयडल शो चालू झाला आहे. सो आता आपल्यासमोर, तुमच्या सगळ्यांसमोर सादर करण्यासाठी येत आहे मिसेस मंगला रंगनाथ गायकवाड. क्लॅप! ये बोला बोला बोला, स्टार्ट.
मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजनी येना. चांदन रूपाच आले भरा, मुखडा तुझा ग अति साजरा, माझ्या शिवारी येतो जरा, वारा चालीन तू पाखरा, माझे डोळे शिनले ग तुझी वाट पाहुनी ग, ये मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजनी येना.
गुलाबी गालत हसत येना, सखे ग साजनी येना. जरासी लाजत मुस्कान येना, सखी ग साजनी येना. मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना.
वाव.
जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजनी येना. आता कुठवर धीर मी धरू, काळीज करते बघ हुरहुरू. सजनी नको ग मागे फिरू, माझ्या सुरात सूर तू भरू. माझे डोळे शिनले ग, तुझी वाट पाहुनी ग. ये ये. तुझी बसती वाऱ्यात तोऱ्यात येना, सखे ग साजनी येना. सुखाच्या उधळीत बरसात येना, सखे ग साजनी येना. मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना. जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजनी येना.
अरे वा वा, मस्त मस्त, एकदम भारी गाणं गायलंय. मराठी सॉन्ग होतं हे. आणि ह्याचे सिंगर कोण आहे? ह्याचे सिंगर तुम्हाला कमेंट करून सांगायचं तुम्हाला जर माहिती असेल तर. एकदम भारी सॉन्ग होतं आणि ज्या पद्धतीने मम्मी गायली एकदम, म्हणजे जर बॅकग्राऊंड म्युझिक ह्याचं चालू केलं असतं आपण तर एकदम मस्त छान एकदम बोलतात ना, स्टेज परफॉर्मन्स होता हा. पण यूट्यूब व्हिडिओवर जर मी बॅकग्राऊंड म्युझिक लावले असती तर पूर्ण ते कॉपीराईट आलं असतं, त्यामुळे आपण असंच केलंय. एकदम मस्त गायली मम्मी, खूप छान गायली तू. तुला अजून एक गाणं बोलायचं? कुठलं म्हणजे वेगळं? एकदम मस्त गायली. तर आता नेक्स्ट परफॉर्मन्स आहे वेदांत गायकवाड यांचा.
नाही नाही, माझा ना तुझा.
ओके, मी गाते, ह्याच्यानंतर मी गाते, नंतर मग वेदांत गाईल.
ए शिट्टी.
Guys, आता दुसरा नंबर आहे इंडियन आयडल मधली.
इंडियन आयडल सारखा आपला शो चालू आहे, पण इंडियन आयडल नाही आहे ते.
हा. नाही, तर दुसरा आहे नंबर नम्रता गायकवाड यांचा आणि गाणं सादर करूया.
तर इथे मी हिंदी सॉन्ग बोलणार आहे. तर गाण्याचं नाव आहे तुमसे मिलकर ऐसा लगा. खूप जुनं सॉन्ग आहे, बट अजून ग्रीन आहे, एव्हरग्रीन राहील ते. सो स्टार्ट करते मी.
तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, ए मेरी जाने वफा, तेरी मेरी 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 एक जान है. साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे न होंगे जुदा. तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, ए मेरी जाने वफा, मेरे सनम तेरी कसम, छोड़ेंगे अब ना है हाथ. ये जिंदगी गुजरेगी अब हमदम तुम्हारे ही साथ. अब ना ये वादा रहा, तुमसे न होंगे जुदा. अपना ये वादा रहा, तुमसे न होंगे जुदा. तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, ए मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है. साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे न होंगे जुदा. मैंने किया है रात दिन बस तेरा ही इंतजार, तेरे बिना आता नहीं एक पल मुझे अब करार. हमदम मेरा मिल गया, हम तुम न होंगे जुदा.
हमदम मेरा मिल गया, अब हम न होंगे जुदा, तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, ऐ मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है, साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे न होंगे जुदा. झालंय माझं गाणं गाऊन.
क्लॅप.
कसं गायलं मी मला कमेंट करून सांगा. माझं फेवरेट सॉन्ग आहे हे आणि मम्मीचं पण फेवरेट सॉन्ग आहे हे. खूप आवडतं आम्हाला हे गाणं ऐकायला. आणि ह्याच्यामध्ये अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित आहे. खूप भारी सॉन्ग आहे. जर बघितलं नसेल तर बघून घ्या, एकदम मस्त सॉन्ग आहे. सो आता याच्यानंतर वेदांत गाणार आहे. मोर वेदांत गायकवाड हे गाणं बोलणार आहेत. सो तुमचं गाण्याचं नाव काय ते इंट्रोड्यूस करा पहिल्यानंतर स्टार्ट करा.
माझ्या गाण्याचं नाव आहे काकण, पिक्चर मधलं, आणि मी आता बोलायला घेतोय.
गाण्याचं नाव?
काकण. आणि बोलू?
हा, बोला.
जगण्याशी आशा या मनाशी भाषा, तू न बोलता ना ऐकता समजून घेना, स्वप्नासे रंग मी तुझ्यात डंग, अरे बाकी काय तुझी सात रंग असताना, आकाशी संद्र चांदण्या सोडून मी का आणल्या, मनाचा पालना करू बांधून जे घे जरा जुला, डोळ्यात तूच साजनी सुखास स्पर्श तू नवा, तुझ्या विना अरे न अर्थ जीवना, उजळे तुझ्या हसुनी कणकण, अरे संद्र हे हातीसे काकण भेटी.
गाईज, आता इथे गाण्याच्या मैफिलमध्ये आपण नेक्स्ट म्हणजे जे जुने गाणे एकदम मस्त बोलता ना, एव्हरग्रीन सॉन्ग आहे, त्याच्यामधले आपण गाणे आता बोलणार आहोत. म्हणजे पहिले दोन सॉन्गचं नाव आहे लिखे जो खत तुझे. खूप खूप भारी सॉन्ग आहे हे आणि त्याचे पहिले दोन जे लिरिक्स आहेत ते मम्मी बोलणार आहे आणि त्याच्यानंतरचे दोन मी बोलणार आहे. सो मम्मी, तू स्टार्ट कर. हा हिरो कुठला आहे?
शम्मी कपूर.
आणि हिरोईन?
नाही नाही, शशी कपूर आहे.
शशी कपूर आणि हिरोईन. खूप मस्त सॉन्ग आहे, मला तर खूप खूप आवडतं. I think इथे जे ऑडियन्स आपले बघताय त्यांचं पण खूप फेवरेट सॉन्ग असेल आणि त्याचे रिलिक्स पण खूप भारी आहे. जर ऐकलं नसेल तुम्ही ऐका आणि जर तुम्हाला म्हणजे बोलायला आवडलं तर मला कमेंट करून सांगा आम्ही कसं गाणं बोलतो वगैरे. सो स्टार्ट कर मम्मी तो पहिले दोन.
लिखे जो खत तुझे वो तेरी याद में, हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए. लिखे जो खत तुझे.
असं वाटतं एकदम बोललं ना, ओल्ड जमान्यामध्ये गेलोय आपण.
नगमा कहीं गुंजा, कहा दिल ने ये तू आई, कहीं चटकी खली कोई, ये समझा तू ये शरमाई, कोई खुशबू कहीं बिखरी, लगाए जुल्फे लहराई. लिखे जो खत तुझे ये तेरी याद में, हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए.
वाह वाह, काय सॉन्ग आहे यार खरंच. म्हणजे असं बोललं ना, एकदम थंड वाटतंय आणि अशी रात्र झाली आणि जुने गाणे एकदम मस्त बोलतात ना, फिल्मी वाटतंय एकदम. तू धर, आता मी गाणं बोलते. सो असं असं. सो पुढचे जे लिरिक्स आहे ते मी बोलणार आहे आता. फिजा रंगी अदा रंगी, ये झटलाना ये शर्माना, ये अंगड़ाई है तन्हाई, ये तरसा कर चले जाना, बना देगा नहीं किसको जवा जादू ये दीवाना, लिखे जो खत तुझे वो तेरी याद में, हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो दिन बन गए, सॉरी सॉरी, सितारे बन गए. तर याच्यानंतर जे लिरिक्स आहे ना ते माझं खूप फेवरेट आहे आणि हे खूप फेमस आहे. सो तुम्ही आता बोलता ना, कानात तेल घालून ऐका <laughs> असं बोलेल मी. जहाँ तू है वहाँ मैं हूँ, मेरे दिल की तू धड़कन है, मुसाफिर मैं तू मंजिल है, मैं प्यासा हूँ तू सावन है, मेरी दुनिया ये नजरें है, मेरी जन्नत ये दामन.
है, लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए. एकदम फेवरेट सॉन्ग आहे माझं. आणि जे जे लिरिक्स आहेत, जहाँ तू है वहाँ मैं हूँ, हे एकदम बोलला ना, एकदम मस्त लिरिक्स आहे याचे. आणि ज्याला ज्याला एक गाणं आवडतं, ज्याला फेवरेट सॉन्ग आहे, त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. सो आपण नेक्स्ट मैफिलमधलं सॉन्ग आपण आता बोलूया. आता जुने गाणे आहेत ना, त्याबदले जे जे माझे फेवरेट आहेत ते तुमच्यासोबत मी गाणार आहे आणि तुम्हाला सांगायचं कसं आहे ते. म्हणजे छोटे छोटे लिरिक्स त्यामधले जे कडवे आहेत ते मी गाणार आहे आणि माझे ते खूप फेवरेट आहे. सो चुरा लिया हे सॉन्ग खूप फेमस सॉन्ग आहे आणि खूप जण हे गातात आणि मला पण खूप आवडतं. आणि त्याच्यामधलं एक जे लिरिक्स आहे ना, बहार बन के आऊँ कभी तुम्हारी दुनिया में, गुजर न जाए ये दिन कहीं सी तमन्ना में, तुम मेरे हो, हाँ मेरे हो, आज तुम इतना वादा करते जाना, चुरा लिया, चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम, बदल के मेरी तुम जिंदगानी, कहीं बदल ना जाना सनम. खूप मस्त गाणं आहे आणि याच्यामधलं ते हे पार्ट आहे तो खूप भारी आहे. सो आपण दुसरं अजून बोलूया. हां, हे मम्मी, हा राजेश खन्ना आहे ना? राजेश खन्नाचं हे सॉन्ग पण खूप माझं फेवरेट आहे. ह्याच्यातलं हे लिरिक्स, हे आपलं गाणं ओ मेरे दिल के चैन, त्यामधलं हे कडवं आहे ना.
ओ मेरे.
तुला बोलायचं आहे? त्यामधलं शेवटचं जे कडवं आहे ना, यूँ तो अकेला भी अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं, तुम जो पकड़ लो हाथ मेरा, दुनिया बदल सकता हूँ मैं, मांगा है तुम्हें दुनिया के लिए, अब खुद ही सनम फैसला कीजिए. एकदम भारी सॉन्ग आहे, म्हणजे बोलतात ना. अजून एक राजेश खन्नाचं सॉन्ग आहे, प्यार दीवाना होता है मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है. मम्मी, तुझं ओल्ड सॉन्ग कुठलं फेवरेट आहे? हम्म? हा, हे एक माझं हे फेवरेट सॉन्ग आहे. अच्छा जी मैं हारी चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना. अच्छा जी मैं हारी चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना. हे मस्त गाणं आहे. हा, हे एक पल पल दिल के पास तुम रहती हो, जीवन मीठी प्यास तुम कहती हो. तुझा हिरो कुठला आहे म्हणजे ओल्ड ह्याच्यामध्ये, म्हणजे बोलतात ना राजेश खन्ना त्या जनरेशनमध्ये
अमिताभ बच्चन.
90s मधला.
पहिलं राजेश खन्ना, नंतर अमिताभ बच्चन.
खरंच पण तेव्हाचा काळ ना खूप मस्त होता. तेव्हाचे गाणे पण इतके बोलतात ना मिनिंगफुल असायचे ना, आणि त्याचेच आता रिमिक्स जास्त होतात. आता न्यू खूप कमी असतात, जुने सॉंग्सचेच रिमिक्स करतात आता. तेव्हाचे म्हणजे आता हे कुठलं आपण आता गायलं ते लिखे जो खत तुझे, काय गाणं आहे, म्हणजे बोलतात ना एक एक वर्डचं मिनिंग काय मस्त आहे त्याच्यामध्ये.
धर्मेंद्र.
धर्मेंद्र, राजेश खन्ना, पुन्हा त्याशी मान ते असे वाकडे वाकडे करत आहे. कुठला हिरो तो? शम्मी कपूर, माझ्या आजीचा फेवरेट हिरो आहे तो ना.
शम्मी कपूर. हम्म.
तो एक भारी आहे. पुन्हा हिरोईन पण आपल्या रेखा, अजून अजून कुठले
रेखा, मीना कुमारी आईचं आवडतंय.
जुन्या अमिताभ बच्चन, पुन्हा किती मस्त मस्त ही म्हणजे त्यांचे सॉंग्स इतके म्हणजे बोलतात ना एकदम हार्ट टचिंग.
किशोर किशोर कुमारचा आवाज आहे.
सिंगर ते हिरो म्हणजे असायचे काम करायला, आणि सिंगर तर वेगळेच होते ऑफकोर्स. सोनू काय, सोनू निगम नाही, सोनू निगम तर ते वेगळं आहे ना.
क्वेश्चन विचारते, म्हणजे मी ऑब्झर्व केलं आत्तापर्यंत, हॉरर जे पिक्चर आपण बघतो त्याचे पण सॉंग्स खूप भारी असतात. म्हणजे जे भूताचे आपण पिक्चर बघतो, हॉरर मूवीचे मूवी बघतो, त्याच्यामधले पण तो कुठला तो मर्डर किंवा राज मूवीमधले पण सॉंग्स किती भारी आहे. म्हणजे बोलतात ना, हॉरर मूवीचे पण सॉंग्स खूप मस्त असतात. आणि आता कसं आपण म्हणजे ह्याच्यावर ब्लॉग करतोय, सॉंग्सवर मैफिल वगैरे करतोय, तर मला असं वाटतं ह्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. हॉरर मूवीचे सॉंग्स पण खूप खूप भारी असतात. तुम्ही जर ऐकलं नसेल तर राज मूवी, राज फर्स्ट म्हणजे जो ओल्ड होता तो, राज 2, राज 3, राज रिबूट तो, त्याच्यामधले पण इम्रान हाशमी माय फेवरेट हिरो, त्याचे पण खूप खूप मस्त सॉंग्स आणि मला खूप आवडतात ते. त्याच्यामधले पण आपण एक दोन गाणी घेऊया आता. आता वेदांत पुन्हा गाणं घालणार आहे. तर ते आता नवीन धुरंधरमधलं सॉन्ग निघालंय. कुठलं गाण्याचं नाव काय? गेहरा हुआ. गेहरा हुआ अरिजित सिंगने जे गायलंय, तर तो तुमच्यासमोर परफॉर्म करणार आहे, गाणं बोलणार आहे. So start.
तू अगर मेरी ये हवाएं तेरी, तू अगर मेरी ये सारी राहें तेरी, तू अगर मेरी मैं हूँ तेरा. तू अगर मेरी ये उजाले तेरी, तू अगर मेरी दिल हवाएं तेरी, तू अगर मेरी मैं हूँ तेरा. बेताब सा मोहब्बत का तू इनकलाब है, मेरा जहाँ तेरी बाहों में ख्वाब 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 है, घेरा हुआ घेरा हुआ रंग.
गायलंय म्हणजे त्याच्या वयानुसार त्याने खूप छान प्रयत्न केलाय. तर क्लॅप त्याच्यासाठी. मस्त एकदम छान गायलं गाणं.
आता हे दीदी गाय.
हा, आता मी गाणार आहे गाणं. सो इथे आपण लास्ट सॉन्ग गाणार आहे आता. लास्ट म्हणजे आपल्या मैफिलचा शेवटचं सॉन्ग गेहरा हुआच बोलणार आहे मी. खूप भारी सॉन्ग आहे, अरिजित सिंग.
धुरंधर.
धुरंधर. तू अगर मेरी ये हवाएं तेरी, तू अगर मेरी सारी राहें तेरी, तू अगर मेरी मैं हूँ तेरा. तू अगर मेरी ये उजाले तेरे, तू अगर मेरी दिल हवाले तेरे, तू अगर मेरी मैं हूँ तेरा.
बेताब सा मोहब्बत का तू इनकलाब है, मेरा जहां तेरी बाहों में ख्वाब ख्वाब है, गहरा हुआ गहरा हुआ रंग आशिकी गहरा हुआ. सो याच्यामधलं माझं फेवरेट जे लिरिक्स आहे ते मी बोलते आता. पलके झपकता है आसमां, लाखों फरिश्तों की है तुझा. सो तुम्हाला आजची मैफिल कशी वाटली, आपल्या गाण्याची कॉम्पिटिशन कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि आधीचे ब्लॉग बघितले असेल तर बघून घ्या आणि आम्हाला 2000 पर्यंत सबस्क्राईब करा.
म्हणजे सबस्क्रायबर्स आपले वाढवायचे तेवढे. तुम्ही तुला काय बोलायचं?
काय नाही.
आम्ही एवढे गाणे म्हटले.
Like, share, subscribe.
हा, like करा, subscribe करा.
तुम्हाला कोणाचं चांगलं वाटलं ते कमेंट करून सांगा.
तुम्हाला कोणाचं गाणं म्हणजे आवाज आवडला, गाणं आवडलं ते आम्हाला कमेंट करा आणि असेच सपोर्ट करत राहा, असेच आपले
सांगा. सपोर्ट करत
आणि सबस्क्रायबर वाढवा.
व्हिडिओ बघत राहा. लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. तर आजचा व्लॉग इथे सेंड करूया. Bye guys, good night.
आणि आवडला असेल तर लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया.
हा, बाय.
बाय.
आणि आता happy Christmas 25.
Merry Christmas.
Advance मध्ये happy Christmas guys.
Bye.